आज आपण इथे ना अगदी साधी सिंपल अशी आहे ना मूग डाळीची खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. जेव्हा केव्हा जेवायची अजिबात इच्छा नसते आणि काहीतरी लाईट तुम्हाला खायचं असतं, हलकं फुलकं, पण ते पौष्टिक हवं, तर त्यावेळेस आहे ना ही मूग डाळीची खिचडी तुम्ही बनवू शकता. माझ्या लहानपणी ना माझी आई नेहमी अशी मूग डाळीची खिचडी बनवायची. ही मूग डाळीची खिचडी पौष्टिक तर आहेच, त्याचबरोबर अत्यंत चविष्ट आहे. त्यामुळे आपणही वेळ न घालवताय ना रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण इथे बनवणार आहोत साधी सोपी अशी मूग डाळीची खिचडी. तर मूग डाळीची खिचडी बनवण्यासाठी इथं साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. साहित्यामध्ये मी इथं साधारणतः आहे ना एक कप तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. इथे मी बासमती मुगरा तांदूळ घेतलेला आहे, जो दावतचा आहे. तुम्ही याऐवजी इंद्रायणी तांदूळचा वापर किंवा कोणत्याही तांदळाचा वापर करू शकता. सोबतच वन फोर्थ कप मूग डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक वाटण आपल्याला बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे दोन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस. त्याचबरोबर आहे ना इथे मी घेतलेलं आहे आलं आणि लसूण थोडंसं, आणि याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याचे काही पाने घेतलेले, जिरे मोहरी घेतलेली आहे, हळद, हिंग आणि चवीपुरतं मीठ. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता सुरुवातीला आहे ना आपण हे डाळ आणि तांदूळ एकत्र करून आहे ना यात भरपूर पाणी घालून दोन ते तीन वेळा मी हे स्वच्छ धुवून घेणार आहे. यातली सगळी घाण निघून गेली पाहिजे, त्यामुळे आपण हे दोन ते तीन वेळा चोळून चोळून स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि हे तांदूळ धुतल्यानंतर हे सगळं पाणी यातलं आपण काढून घ्यायचं आहे आणि चाळणीत असे हे डाळ आणि तांदूळ निथळत ठेवायचे आहेत. इथं मी हे डाळ आणि तांदूळ निथळत ठेवलेले आहेत. आता आपल्याला वाटण बनवायचं आहे, तर त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे सुकं खोबरं, त्याचबरोबर आलं आणि लसूण. सोबतच यात मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. साहित्यामध्ये मी दाखवायला विसरलेले होते, सो लक्षात ठेवा आपल्याला कोथिंबीर घालून हे पाणी न घालता वाटण बारीक वाटून घ्यायचं आहे. बरं, इथे मी सुक्या खोबऱ्याचा किस वापरला होता. तुम्ही याऐवजी ओल्या नारळाचा चव सुद्धा वापरू शकता, त्यानेही ही खिचडी अप्रतिम बनते. आणि हे बघा इथे हे वाटण रेडी झालेले आहे, अजिबात मी पाणी घातलेलं नाही. आता हे जे वाटण आहे ना हे आपण बाजूला एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर खिचडी बनवायला घ्यायची आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये आज खिचडी बनवणार आहे. सो कुकर आधीच गरम करायला ठेवला होता. कुकर छान गरम झाल्यानंतर यामध्ये मी अडीच टेबलस्पून तूप ॲड केलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये ॲड करणार आहे जिरे मोहरी. जिरे मोहरी चांगली तडतडली गेली की कढीपत्ता ॲड करणार आहे.
कढीपत्ता छान तळला गेल्यानंतर मी यामध्ये ॲड करणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि हा कांदा आपल्याला छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बरं, आता ही डाळ खिचडी क-, बनवताना आहे ना मी तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता इथे बघा, इथे हा कांदा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये मी जे वाटण आपण बनवून घेतलं होतं ना ते वाटण ॲड करणार आहे आणि हे वाटण आहे ना अगदी दोन मिनिटच आपल्याला परतून घ्यायचे आहे. हे सगळं करताना आहे ना गॅसची फ्लेम मात्र मीडियम ठेवायची आहे, मीडियम टू लो या, अ, फ्लेमवरच आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा मसालाही छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये मी घालणार आहे अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग. हळद आणि हिंग सुद्धा आहे ना या मसाल्यामध्ये आपण छान परतून घेऊया, एखाद मिनिटभर, फार जास्त नाही. येस, आणि आता गॅसची फ्लेम आहे ना मी अगदी मंद केलेली आहे आणि त्यामध्ये ॲड करणार आहे हे डाळ तांदूळ जे आपण धुवून ठेवले होते. आणि, अ, हे डाळ तांदूळ आहे ना एक दोन तीन मिनिटं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. अ, याला सगळा मसाला लागला पाहिजे. आणि काय होतं की डाळ तांदूळ जेवढं तुम्ही चांगलं परताल ना तेवढा आपला जी खिचडी होणार आहे ना ती खूप चिकट नाही होणार, अशी मोकळी सुटसुटीत हो-, होईल. तुम्हाला जर चिकट आवडत असेल तर काही हरकत नाही, पण काही लोकांना चिकट खिचडी आवडायला खायला आवडत नाही, सॉरी. सो त्यासाठी आहे ना इथे हे डाळ तांदूळ घातल्यानंतर एक दोन तीन मिनिटं छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर मी यामध्ये ॲड करणार आहे पाणी. तर जेवढे आपले, अ, तांदूळ आहेत त्याच्या डबल आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. सोबतच इथं मी मूगडाळही घातली होती, त्याच्यामुळे एक वाटीसाठी मी साधारणतः आहे ना इथं तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. आणि हे बघा पाणी घातल्यानंतर छान सगळं मिक्स केल्यानंतर करून घेणार आहे आणि त्यानंतरच आहे ना आपण यामध्ये ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ. येस, चवीनुसार मीठ ॲड केल्यानंतर आहे ना पुन्हा आहे ना मी थोडंसं हलवून घेणार आहे, कारण मीठ सगळीकडे छान मिक्स झालं पाहिजे. त्यामुळे पुन्हा एकदा चमच्याने छान ढवळून घेऊया आणि त्यानंतर आहे ना आपण काय करणार आहोत की कुकरचं झाकण लावून आहे ना याच्या साधारणतः आहे ना आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे इथे बघा इथे मी कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि याच्या ना मीडियम फ्लेमवर आपण दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर इथे दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर आहे ना ब-, गॅस बंद करून कुकर संपूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर पूर्ण ह्या कुकरची वाफ गेल्यानंतर आपण उघडून पाहणार आहोत. तर हे बघा मस्त अशी ही साधी सोपी आहे ना मुगडाळीची खिचडी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला जेवायची अजिबात इच्छा नसेल ना, काहीतरी लाईट खायचं असेल हलकं फुलकं, त्यावेळेस तुम्ही मुगडाळीची खिचडी खा, अप्रतिम बनते ही चवीला आणि लहान मुलांनाही तुम्ही देऊ शकता.
खूप छान लागते. त्याच्यामुळे एकदा तरी ही मूग डाळीची खिचडी बनवून पहा. तर इथे बघा, इथे आपली ही मूग डाळीची खिचडी खाण्यासाठी रेडी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता सोबतच आहे ना मी तळलेला पापड आणि याबरोबर लिंबाचं लोणचं सर्व केलेलं आहे. एक अप्रतिम बेत आहे हा. म्हणजे खरं सांगायला जावं तर मूग डाळीची खिचडी सोबत लोणचं आणि पापड, आहा, स्वर्ग सुख आहे. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा आहे ना अशाच वेगवेगळ्या साध्या, सोप्या आणि सरळ पदार्थांसाठी ना आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.